आता जवळ
थोडं थोडं लागत आले ना, कुरकुरीत झाले.
एकदम कुरकुरीत झालं.
Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. कशात पाहिजे मजेत राहायला पाहिजे. तर मित्रांनो शुभ दुपार दुपार झाल्यात, स लगभग साडे दहा वाजले आहेत आणि वातावरण बघा आता जरासं तापलं आहे चांगल्यापैकी. हा बघा मस्त तापलं आहे. तर पाऊस तर काय नाही आहे, पण खालच्या साईडला इकडं थोडासा भरला आहे. ओके लागतं काय, कारण काय तो सरीवर आहे, तो काही येत आणि जायत. तर मित्रांनो आजूबाजूचा परिसर बघा, इकडं सगळी झाडं आहेत दाखवत आहे, कारले बिरल्याची येल आहे. या बघा सगळं रान जंगल झालं आहे. सगळं अळू बघा किती झालं आहे. आता अळू काढायचा आहे आम्हाला. आजी आता अळूच्या वड्या करणार आहे मम्मी. तर आता आजी काढूया बघ किती अळू धरला आहे. इकडं इकडं बघा ह्या तोशाचा याल आहे. ह्या कसला फुल आहे रे, या माझ्या मते तोशाचा याल आहे या. हा बघा ह्या तोशाचा याल आणि ह्या पण तोशाचा आज अजून काय धरला नाही गणपतीच्या आसपास, ते का थोडी थोडी फुलं धरतील. इकडं हाय भेंडा, ह्या बघा इकडे भेंडा आहे. इकडं हाय चवळीची शेंगीचा याल, या चवळीच्या शेंगीचा याल आहे. इकडं अळू आहे. परत इकडे बघा झेंडूचा आहे फुल गोंड्याचा. आजूबाजूचा परिसर बघा, ह्या बलाट गावात सगळे आता अशीच अडचण असतात पावसात ना, सगळे जंगल हे आता साफ करते गणपतीच्या आसपास. तर आता जाता भाऊ अळूची पानं काढू काय, चल आहे आहे बघा अळूची पानं काढता हो. खय नाही तर ही आपली आहे परमसुंदरी. इकडे बघा ही आहेत गावठी पानं अळूची. ह्याच्यात काय कोळा आणि काय जुनं असतं ना की पाण्याच्या, ह्या सगळी कोळी आहेत ना. हे बघा हे आहेत अळूची पानं इकडं. ही तुळशी झालं, ह्या पण तुळशी झाड, ह्या गुलाबाचा झाड, गुलाब बघा कसे आलेत. हे बघा हे कळी आहेत दोन तीन फुटलेल्या आणि ही जास्तकडे पण आहेत. मित्रांनो आळूमध्ये दोन फरक असतो. आता जो काढला हा काळा आळू दाखवा ही पानं, ही बघा ही आहेत काळा आळूची पानं. ही पानं कशी असतात ती बघा, ही आपली गावठी आळूची पानं आणि ही जी रानात उगतात ना ती ही आळू, ह्यांका असता खाज. ही बघा ही ही पाण्याची आळूची पानं वेगळी असतात, दोन फरक असतात त्या आळूच्या ह्याच्यात. कोकणी माणसाक माहीतच असत. ही बघा ही हळदीची पानं, हा बघा या अळू, या अळूवा खाज पण मरणार, त्या काढू शकत नाही. आणि ह्या मामाचा घर गावच्या भाषेत बघा, गावठी घरा बघा असे असतात, बघ बघितल्यावर समाधान. तर मित्रांनो अळूची पानं आता आजीन दिलं नाही काढून, मग मी त्यांना जरा साफ करते आहे. त्याच्यानंतरला कोकम पाणी वगैरे करून ठेवलं आहे. बघूया आता काय काय पुढची प्रोसिजर आहे ती. हे कसे सोलावे लागतात ते बघा,
असं शिगर काढायचे
खाज पण असतं ना.
हम्म, त्याला खाज असतं. यांना नाही खाज असत, दुसरे असतात आळू त्यांना खाज असतात.
हे बघा कसे काढते ते, अशी अळूची शिळा काढावी लागतात. मग ती लवचिक होतात थोडी, म्हणजे मोडायला वगैरे पण चांगलं गोल.
हम्म.
अळूवडी बनवायची जशी भाकरवडी बनते ना तशी. इकडे आहे कोकम पाणी तयार केलेलं. या कोकम पाणी काय करणार
कोकम पाणी त्यात त्यात चिंच टाकायचं त्यांना, कोकम ना आबूळ काय पण टाकू शकतो आपण. तो त्यात पीठ टाकायचा, मीठ टाकायचा, मसाला सगळा एकत्र करून मध्ये लावायचा.
ते काय करतात आता,
मीठ टाकून घेतो.
त्याच्यामुळं काय होत नाही कोकमा पाण्यामुळं,
खाज लागत नाही तोंडाला, चव लागते जरा मस्त.
हां म्हणजे तोंडाला खात
आंबट गूळ टाकायचा पाहिजे तर आपला चवीसारखा, मग आंबट गोड तिखट अशी मस्त लागते आळूवडी.
त्यात टाकल्यानंतर हळद आहे,
हळद टाकला, मीठ टाकला, मसाला टाकला,
ते टाकतं मसाला, त्याला मस्तपैकी असं मिक्स करून घेतलं. कलर बघ इथं आला मसाला.
मिक्स केलेला आहे त्याच्यामध्ये.
त्यानंतर आता टाकतात त्या वाटप, जो गावातल्या कोकणात जास्तीत जास्त हा वाटप होतात, भाजी वगैरे टाकायला.
हा बनवतो ते. त्यात आलं, खोबरा, लसूण सगळा मिक्स केलेला आहे.
हे बघा
थोडं हां सुका खोबरा असं मिक्स केलेला आहे.
ह्या वाटपात त्या बघा आता मसाला, हळद, मीठ आणि ते सगळं आबोलात टाकलेलं आहे.
हम्म.
त्यात परत आपला जो कोकणात बनवला जातो मसाला वाटण ते टाकलं त्याच्यात. तर या लावणार काय पानाने, आता काय लागणार याच्यात,
हां हळद. हां आता पीठ टाकतो, बेसनचा पीठ,
याच्यात टाकणार आता पीठ. पावसान सुरुवात केला नाही, अजिबातच नाही थांबणार आता वाटतं, सकाळपासून नव्हता. तर टाकता याच्यात आहे पीठ,
पीठ चण्याचा म्हणजे बेसन.
आता बेसनचं पीठ आहे मित्रांनो.
हम्म.
त्याच्यात ढवळणार ना, अजून काय टाकू त्याच्यात?
त्याच्यामध्ये टाकून थोडासा कोळद्याचा टाकल्यावर कशी जरा पोळी ही मस्त हे होतं, नरम वडी, म्हणजे कडक होत नाही, पसपशीत होते जरासं.
वरण
त्यात थोडा टाकायचा कुळथाचा पीठ,
बेसनचा पीठ आणि काय कुळथाचं पीठ आहे.
कुळथाचं पीठ टाकायचा.
हं.
काही जण कांदा किसून टाकतात आतमध्ये, म्हणजे जसं आपला आवडीत असेल तसं
हां हां कांदा पण टाकतात आतमध्ये.
कांदा किसून टाकायचा, आला लसूणची पेस्ट टाकतात.
हं.
आणि असं हे मिक्स करून चांगलं घट्ट आबूच्या पाण्यातच सगळा मिक्स झाला आहे.
होय ना. याच्यात आता पाणी थोडं पाणी टाकणार की
सुका झाला, सुका झाला मग थोडंसं पाणी टाकते.
त्याच्यात टाकलं थोडंसं पाणी. तर आपलं मिश्रण झाला तयार आहे. आता आपण लावायचा पानाक या असा.
हम्म. जास्त घट पाहिजे तर जास्त घट किंवा तिखट आपणाक पाहिजे तसं चवीनुसार करायचं. जास्त पातळ गेलं ते ओडी एकदम वळत नाही व्यवस्थित.
हां हां मग घटच ठेवायचा ना, चिपकून राहता मग.
एकदम हां जरा घट्टच ठेवायचा, चिकून राहणार.
झालं आपला रेडी मिश्रण. मित्रांनो हा आता मसाला आपला झाला रेडी. जो मसाला रेडी केला होता आता मम्मीने ह्यात आपली काय बोलतो त्याला परात परातीवर ठेवला नाही पाना, आपण सूप पण घेऊ शकतो, पण आम्ही परातीवर ठेवला आता.
हम्म. आपण सूप पण घेऊ शकतो किंवा पेपर लादी असेल तर पेपर आतरून पण करू शकतो. असं काही नाही.
ते बघा कसे लावत आहे,
असं सुक्का घट्ट असला की व्यवस्थित असं लागतो
असं लावायचे मस्तपैकी सगळीकडे.
सगळीकडे. ह्याला काय खाजबीज काय नाही आहे आळूला.
बघ ना, बाहेरचा राणा जाऊ ते खात असेल थोडी.
हम्म.
ते प्रॉपर मस्तपैकी असं लावून घ्यायचं. मॅरिनेशन आपण केलेलं आहे तो. आज तर मजा आहे, बाहेर पाऊस आणि प्लस कुरकुरीत अळूवडी
सफेद तीळ पण टाकतात त्याच्यात.
आहे ना.
हं, ते टाकल्यावर जरा कुरकुरीत लागतात तळ्यावरती, मग छान लागतात खायला.
त्याच्यात तुम्ही तीळ पण टाकू शकता सफेद. त्या ह्या पानावर परत हा दुसरा पान टाकलेला आहे, तर म्हणजे ताट राहील.
दुसरा टाक.
ह्याच्यावर परत लावणार काय?
हम्म. जेवढे जास्त टाकणार ते जाड होणार, अशी मोठी असं गोल असा होणार व्यवस्थित.
तर त्याच्यावर टाकला ना तिसरा पान. एकावर एक एकावर एक पान ठेवत जाणार काय आणि लावत जायचं त्याला.
हां, त्याच्यावर लावत जायचे चांगले.
आता ही दोन पानं टाकलेली आहेत, एक दोन, आणि परत त्याच्यावर
आपला किती पाहिजे जाड त्याचा अंदाजाने लावायचा. आपल्याला केवढा मोठा जोड जाड होणार असा आपल्याला अंदाज असतो की एवढा गोल होईल त्याचं.
हां आता एक आपण राऊंड करतो ना,
हम्म.
हे बघ कसे राऊंड करते कसे ते बघा आता, सेम भाकरवडीसारखा. जितकं राऊंड करताना त्याला परत परत लावत जायचं. आता परत पीठ
हा मग ते दाट दुडणार तसे चिकपट जाणार त्यांना.
चिपकत चिपकत जाणार. हा पूर्ण आता गोल करायचा भाकरवडीसारखा ना,
हम्म ते दाबत दाबत जायचे, असे घट्ट घट्ट होत जाणार ते.
आपोआप चिपकत जातात ते पिठाक.
चिपक ना, त्याला पीठ पूर्ण लावलेलं आहे ना,
हम्म हम्म
असे गोल गोल होणार चिकन. उकडली की एकदम ताट होणार मग.
हम्म आता एका झाल्यानंतर उकडायचा पाण्यात.
उकडायचं. उकडल्यावर अशीच खाल्ली तरी चालेल, ते उकडलेले असते आणि एकदम खुसखुशीत पण होते. असं
हे बघा एक राऊंड आपला झालाय रेडी. फटाफटावर अजून एक होईल ना, ते पण एवढी पाण्यात अजून पण राऊंड आपली झालंय मस्त बांधून.
उकडलं असेल तर आहेत पाया
आता ह्यांका काय करणार मम्मी?
आता उकडत घालायच्या, या चाळणीवर ठेवायच्या अशा. टोपात पाणी ठेवायचं खालती,
आणि त्यांका वाफ वाफेवर उकडायचं.
वाफवायच्या,
हं.
अशा झाकून ठेवायच्या आणि वाफवायच्या.
आता वाफवायचं कुठं? गॅसवर.
गॅसवर असतो.
ते गॅसवर होय का मेरे मित्रांनो. आता त्यांना वाफेवरून काढला वाव आणि वाफल्यानंतर बघा असे होतात कडक. हे बघा आता एका विळीन कापतोय मम्मी. आता चुलीवर करणार नाही, चुलीवर टाईम लागत, त्याच्यामुळं आता गॅसवर पटकन ते का मस्तपैकी फ्राय करणार. काय काय तळतात सुद्धा तव्यावर, आम्ही तळणार नाहोत डायरेक्ट ते
तेलात तळ्यावर त्या उगळतात पण ना.
म्हणून तयार नाही तळणार ना.
हां, म्हणून तव्यावर तळ्या कशा कडक तशाच राहतात, घट्ट अशा प्लेन तशा अशा राहणार.
हां मग मग ते का आम्ही आता तयार भाजून.
आणि तेलात तळून काढल्या तर उगाळणार त्या, सुटणार त्या.
हे बघा बारीक बारीक कापायचं मस्तपैकी.
असं
हे बघा चालेल रेडी. तर मस्तपैकी भाजायचं आहे ना,
त्या अशाच जरी खाल्ल्या तरी काय होत नाही त्यांना.
असं पण खाऊ शकतो.
हम्म बिन तळ्याने ते उकडून आलेले असते ना शिजून,
हां हां
टेस्टसाठी तेवढ्या फक्त हे करायच्या, तळायचे जरा. कुरकुरीत पाहिजे कोणाला असतील तर जास्त कुरकुरीत करायच्या.
हां बारीक बारीक कापलं तर चांगले कुरकुरीत होतील ना.
हम्म पातळ कापल्या की
आणि ह्या आपण ठेवू पण शकतो ना मम्मी जास्त वेळ?
हां राहू शकतात त्या, दोन दिवस राहू शकतात.
किती दिवस राहतील का ते
फ्रीजमध्ये नाही ठेवलं ते राहतात, काय खराब होत नाही त्या.
या दोन? दोन दिवस अजून राहू शकतात अशा.
हम्म.
आता आम्ही हे एवढे एकाचीच करणार, ही एकाची उद्या करणार, म्हणजे कसं फ्रेश फ्रेश.
हम्म.
तर मित्रांनो हे बघा आता ठेवलं आहे तव्यावर, त्याच्यावर टाकणार तेल. गॅसवरच करतोय, चूल पण इथंच आहे पेटवलेली, पण चुलीवर टाईम लागेल म्हणून गॅसवर टाकतोय तेल. कलर लगेच झाला ना चेंज.
हम्म.
एका साईडचे मस्त झालेत बघा, भाजत चाललेत. मग पातळ कापतो त्याच्यामुळे ते लगेच भाजतात वाटतंय ना,
हम्म.
त्यामुळे पातळ कापले पाहिजे.
राहतात त्यापासून हो झालेत आता तयार झाले.
झाले ना की अजून थोडे थोडंसं अजून शेकायला पाहिजे. जास्त शेकूची गरज नाही, कारण का बॉ हे केलेले आहे, वाफेलेलं आहे ना, जर थोडं थोडं कुरकुर जळतील जास्त केलं तर ना,
एक शे वाफवलेले आहेत त्या जास्त. हा आणि कुरकुर एकदम कडक होणार, मग चव नाही त्याची, बदलून जाते.
नाही ना, जास्त पण भाजूक नको, आता आपण कुरकुरी करूक जाऊ आणि चव पण जात त्याची.
हम्म. जास्त पण नाही भाजायचे. हम्म. ते एकदम लाल लाल झाले ना, ते मसाले वगैरे टाकतात ना जास्त, त्यामुळे ते लाल होतात आणि कुरकुरीत होत. हे झाले सगळे तयार आता.
तेच ना झालं ना, तर काढतोय मित्रांनो, मस्तपैकी झालं ते बघा आता.
हम्म.
अजून पण करायचे आहे, ही आता पहिली काढून घेऊया, ते स्ट्रे टेस्ट करून बघ ना, चालत ना कशी झाली ते बघू हवी.
हम्म. मस्त झाले असणार. मस्त झाले असणार.
फक्त सुगंध तर चांगला येत आहे त्याचा. तर मित्रांनो फायनली झालेत करून, एक राऊंड झाला आहे काढून.
ह्याच्यात भरून देते.
बघूया आधी कशा झाल्यात त्या खाऊन. तेव्हा अळूवडी खाऊ, खतरनाक जबरदस्त झालं मित्रांनो, आणि कुरकुरीत झाले चांगल्या, आणि मसाला पण चांगला लागला त्याच्यावर, मजा येते खायला. बाहेर वातावरण पूर्ण थंड आहे, पाऊस पडतोय आणि गरम गरम अळूवडी एक नंबर.
वातावरण बघा एक नंबर झाला आहे मस्त आणि संध्याकाळच्या वेळ झाली आहे, वारा सुटला आहे शांतपणे आणि कोंबडा आरडताय पाठीमागं. तर मजा आली जरा अळूवड्या खाण्यासाठी. तर गावी कोकणातल्या माणसांसाठी आता तर पावसाच्या दिवसातून बाजारातून काय भाजी आणण्याची गरजच नाही, कारण काय आता तर अळू बोला, परत टाकायची भाजी येईल, परत भानगीची शेंगा, भानगीची भाजी, शेव शेवग्याच्या शेंगा, परत भोपळ्याच्या भाजी वेल असते त्याचा जो पान असतो भोपळ्याची भाजी, तर त्याच्यापासून भरपूर अशा भाज्या आहेत. तर कोकणातल्या माणसं आपल्या जंगलातून भरपूर काय भेटतं, त्यामुळे बाजारातून काहीतरी घेऊन येणं त्यांना गरजच नाही लागत. तर मजा आली जरा. वातावरण बघा पहिलं तर मस्त वाटतंय जरा. तर मित्रांनो हा छोटासा ब्लॉग होता, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.